दैनिक वृत्तरत्न सम्राटचा 23वा वर्धापन दिन मुंबई वानखेडे स्टेडियम येथील गरवारे हॉलमध्ये मोठ्या उत्साहात परिसंवाद घेत साजरा करण्यात आला. या प्रसंगी शुभेच्छा देण्यासाठी केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले, भन्ते राहुलबोधी महाथेरो, आमदार डावखरे, चंद्रशेखर कांबळे, संपादिका नीलमाई कांबळे, गौतमजी सोनवणे, DCM society Pune general secretary विशालभाऊ शेवाळे, गायक विष्णू शिंदे, धम्मबंधू दिलीप लगड, कार्यकारी संपादक कुणाल कांबळे, कृपाल कांबळे, औरंगाबाद प्रतिनिधी, छत्रपती संभाजीनगर प्रतिनिधी आनंद चक्रनारायण, पुणे जिल्हा प्रतिनिधी दत्ता सूर्यवंशी, भीमा कोरेगाव प्रतिनिधी रामदास लोखंडे आणि महाराष्ट्रातील सम्राट प्रतिनिधी उपस्थित होते.
ज्या बबन कांबळेंनी मी कधीच सोडली नाही पाठ, म्हणून ते अत्यंत अभिमानानं चालवत राहिले दैनिक सम्राट. एक तर या ठिकाणी आज ते आपल्यामध्ये नाही, पण सम्राटच्या माध्यमातून बबन कांबळेंचं स्मरण, बबन कांबळेंची आठवणी आपल्या डोळ्यासमोर आल्याशिवाय राहत नाही. या ठिकाणी निलिमाताई आहे. एवढ्या लवकर बबन कांबळेंनी जायला नको आणि आज ते आपल्यामध्ये नाही. माणसाच्या जीवनामध्ये कधी कधी माणसं ते 8-10 दिवस, 10-12 दिवस आजारी होतात. बबन कांबळे आजारी पडल्याची माहिती मला नव्हती अगोदर, पण बबन कांबळेंनी त्यांच्या मुलांना सांगितलं होतं, कुणाला सांगू नका, मी लवकर बरा होणार आहे. आणि ते त्याच्यातून बाहेर आले नाही. मला त्यांच्या अंत्यविधीला याला येण्याची संधी मिळाली. मी फार दूर होतो, पण बबन कांबळेंचा आणि माझा अत्यंत चांगला मित्रत्वाचा संबंध होता. दलित पॅन्थर ऑफ इंडियाची मुवमेंट अत्यंत ॲक्टिव्हपणे चालवण्यामध्ये त्यांचा फार मोठा सहभाग होता. मला धैर्य देण्यामध्ये ते अत्यंत माझे पाठीराखे होते. आणि नवा काळमध्ये असल्यापासून माझा पुण्यनगरीचा एक क्रिकेटचा मुलींचा कार्यक्रम होता, त्या ठिकाणी सांगितलं की अनेक वर्तमानपत्रांनी, सम्राटने तर मला पाठिंबा दिला दिला, पण पुण्यनगरी असेल, नवाकाळ असेल, वार्ताहर असेल, नवशक्ती असेल, लोकसत्ता असेल, महाराष्ट्र टाइम्स असेल. पूर्वी सिद्धार्थ हॉस्टेलमध्ये असताना मी हाताने बातम्या लिहायचो आणि सगळ्या वर्तमानपत्रामध्ये संपादकांना जाऊन मी भेटायचो आणि त्या बातम्या सगळ्या जशाच्या तशा छापून यायच्या.
आठवले साहेब, कवाडे साहेब, राज ठाकरे, रासू गवई साहेब आणि सुशील कुमार शिंदेच्या होते, पण ते काही कारणास्तव येऊ शकले नसल्यामुळे साहेबांनी विलासराव देशमुखांच्या हस्ते आपण उद्घाटन केलं. त्या गोष्टीला 23 वर्ष झाले. आंबेडकरी नेते आणि आपले सगळ्यांचे आवडते नेते आठवले साहेब, कवाडे साहेब हे नेहमी आपल्याबरोबर आहेत. अजून ते चालू झाल्यापासून आता त्यातलेच एक गौतम भाऊ. मला गौतम भाऊंना इथे बोलवायचं मेन कारण आहे ते आपल्या सुखादुखात प्रत्येक गोष्टीत ते आपल्यात आहेत. आता भीमराव साहेब आहेत, मी भीमराव साहेबांचं नाव घेईन, ते आमच्याबरोबर म्हणजे सम्राट सुरू होण्याच्या आधीपासून आहेत. बरेचसे नेते आहेत आपले, पण भीमराव साहेब, गौतम सोनवणे साहेब यांचं मी प्रामुख्याने आभार मानेन.
सर्वांना प्रथमतः जय भीम. आज बहुजनांच्या चळवळीतील सर्वांच्यामुळं आज दैनिक वृत्तरत्न सम्राट 23व्या वर्षामध्ये पदार्पण करत आहे आणि ह्याचं सर्व श्रेय मी या ठिकाणी आमच्या वाचक वर्गाला, हितचिंतक वर्गाला आणि जे जे सम्राटशी ज्यांची नाळ जुळलेली आहे अशा सर्वांच्या विचारांना मी या ठिकाणी देतो. वास्तविक पाहता बबनराव कालकथित बबनराव कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली जवळजवळ मला 22 वर्ष झाली या दैनिक वृत्त सम्राट परिवारामध्ये मी काम करत आहे. आज या ठिकाणी मला अतिशय आनंद होतो की जवळजवळ 23 वर्ष या ठिकाणी या कांबळे परिवाराशी आणि सम्राटशी परिवाराशी माझे नाते जुळलेले आहे. याचं खरं श्रेय मी कालकथित बबनराव कांबळे साहेबांना देतो, कारण त्यांच्यामुळे आमच्यासारखे सामान्य कार्यकर्ते या ठिकाणी या पत्रकारांमध्ये म्हणजे पत्रकार होऊ शकलो याचा आम्हाला अभिमान आहे. सर, दैनिक वृत्तरत्न सम्राट हा पुणे शहरातून छापला जातोय, त्याचं खरं श्रेय MD Shewale सरांना दिलं गेलं पाहिजे.
ईडी सध्या
आम्ही तो दिलेला आहे. आता याच्या पुढच्या याच्या करण्याकरता आपण काय करणार आहात आणि काय शुभेच्छा द्याल आजच्या प्रसंगी?
आम्ही दैनिक सम्राटला भरपूर शुभेच्छा देतो. खूप चांगलं काम करतायत आणि वेगवेगळ्या बातम्या लावतात त्याच्यामध्ये. त्यांच्या या बातम्यांमुळं प्रखर परिणाम होतो आहे आणि फार शासनापासून तर सर्वांपर्यंत त्यांचं धाबं दणाणलं जातं आहे. आणि हा एक स्ट्रॉंग पेपर आहे, सगळ्या महाराष्ट्रात जातो. हा एकमेव पेपर असा आहे की जो बबनरावजींनी जगवलेला पेपर आहे. बबनरावजी आमच्या वडिलांचे खास मित्र होते आणि त्यांचं नेहमी येणं जाणं असायचं आमच्या अहिल्याश्रममध्ये. कुणालजी पण आता येऊन गेले मध्यंतरी अहिल्याश्रममध्ये. आणि आम्ही नेहमीच या वृत्तपत्राच्या पाठीशी राहू, त्यांना नेहमीच भरपूर आमच्या ॲडव्हर्टाईज देत राहू.
सर, असं आहे की या ठिकाणी पुणे शहरामध्ये असं म्हणतात की काही जण की दैनिक वृत्तरत्न सम्राट म्हणजे विशाल शेवाळे आणि विशाल शेवाळे म्हणजे दैनिक वृत्तरत्न, याबद्दल काय सांगाल?
नाही नाही, तसं काही नाही आहे. आमचे दत्ताजी सूर्यवंशी पण खूप मेहनत घेत आहेत आणि ते पण भरपूर लोकं त्यांना सहकार्य करतात. बोपोडी भागातनं असू दे, दापोडी भागातनं असू दे, किंवा इतर पुणे शहराच्या इतर बाजूला असू दे, ते ते फार छान वृत्तपत्र लावत आहेत आणि त्यांना फक्त आम्ही मदत करतोय की एक भक्कम पाठिंबा म्हणून मदत करतोय.
मी पुन्हा एकदा सांगेल की फुले शाहू आंबेडकर विचाराचं हे सम्राट पेपर आहे आणि ह्या पेपरमुळेच बरेचसे आता मी मागच्या महिन्यामध्ये बोधगयाला गेलो होतो आणि बोधगयाला त्या मुक्ती आंदोलनाच्या सगळ्यांना भेटून आणि मी आल्यानंतर कुणालला सांगितलं की अरे असा असा विषय आहे आणि हा विषय घेऊन आपल्याला लढलं पाहिजे. त्यांनी पहिल्या पेजवर ती बातमी लावली आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये त्या बौद्ध मुक्तीच्या आंदोलनाचं एक त्यांनी लढाईसाठी सुरू झाले आणि आज पूर्ण महाराष्ट्रात लढाई जी सुरू आहे बोधगयाच्या ह्याच्यावर, तर ती फक्त आणि फक्त सम्राटची आहे.
याच्यातून दलित पॅन्थर तो सगळा आमचा प्रवास, बबनरावची त्याच्यानंतर म्हणजे संसार चालवण्यासाठी गोदरेजमध्ये नोकरी, गोदरेजमधल्या त्या मारामाऱ्या दंगली, गोदरेजमध्ये मारामाऱ्या करणारे पण मला माहीत असायचं आणि त्यामुळे ते सगळं बबनला माझं प्रोटेक्शन असायचं. त्याला माहिती आहे सगळे मारणारे सगळे हे सगळे सगळ्या भागात या सगळ्या घडामोडीतून नंतर बबनराव दैनिक नवाकाळमध्ये जॉईन झाले आणि त्यांनी जो पत्रकारिता जी सुरू केली, त्यांनी मध्ये काही अंक काढले, या सगळ्या पत्रकारिता आणि या सगळ्या अनुभवातून आणि मैत्रीच्या नात्यातून बबन कांबळे आणि माझा गेले 50 वर्षापासूनचा मैत्रीचा संबंध.
परंतु सांगण्यासारखं असं आहे की वृत्तरत्न सम्राट हा पेपर अन्यायाच्या विरुद्ध लढणारा पेपर आहे, तसेच युवकांना प्रेरित करणारा पेपर आहे. त्यामुळे देशातच, महाराष्ट्रात नाही तर देशामध्ये हा पेपर जावो आणि यांना सर्वांनी सहकार्य करावं. तरीही ह्या पेपरमुळे मी कसा घडलो, कारण ह्या पेपर वाचल्यामुळे मी आज तरुणांच्या समस्या आणि त्यांचं निवारण लिहिलं आणि आज महाराष्ट्रामध्ये ते पुस्तक आहे. कारण त्याचं की बबन कांबळे साहेबांचा तो आशीर्वाद. म्हणून मी परत सर्वांना 23व्या वर्धापन दिनाच्या शुभेच्छा देतो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पत्रकारितेचा वसा आणि वारसा दैनिक सम्राटचे दिवंगत संपादक बबन कांबळे साहेबांनी 23 वर्षापूर्वी सुरू केला. तोच वारसा आणि तेच वर्तमानपत्र आज मोठ्या उत्साहाने आपल्या महाराष्ट्रातील, देशातील आंबेडकरी आणि बहुजन समाजातील अन्यायाला वाचा फोडण्याचं काम करत आहे. त्यांचे सुपुत्र कुणाल कांबळे आणि कृपाल कांबळे हे कांबळे साहेबांचा सम्राटचा वारसा आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पत्रकारितेचा वारसा पुढे नेत आहेत. मी रामदास लोखंडे, मी पुण्याहून या ठिकाणी आलो आहे. मी दैनिक सम्राटचा भीमा कोरेगाव प्रतिनिधी आणि भीमा कोरेगाव विजयस्तंभ अतिक्रमण लढ्याचा प्रवर्तक आहे. या सोहळ्याला आलेल्या सर्व भीम सैनिकांचं, बौद्ध बांधवांचं, बहुजन बांधवांचं मी खूप खूप स्वागत करतो आणि आपण बाबासाहेब आंबेडकरांचा पत्रकारितेचा वारसा आपण सर्वांनी पुढे नेऊया.
या दैनिक सम्राट पेपरची अशीच घोडदौड सुरू राहो आणि त्यांच्या संपूर्ण कुटुंबाशी आम्ही सर्व किंवा मी माझी संस्था सौ रेखाई दिलीप लगड बहुउद्देशीय संस्था त्यांच्या कुटुंबाशी, त्यांच्या कामाशी आम्ही त्यांच्या संपूर्ण पाठीशी उभे राहू.